नमस्कार, मी शिवराज नागनाथ धप्पाधुळे. या ठिकाणी आपलं हे सुभाष भय्या बिराजदार मित्र परिवाराच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमानिमित्त या ठिकाणी तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी प्रसाद आणि पाणी वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी काल आज सकाळपासून या ठिकाणी जे भरपूर बा भाविक लोक जे तुळजापूरला या ठिकाणी पायी चालत चाललेले आहेत, तर त्यांना एक सेवा व्हावी आणि आई आई तुळजाभवानीच्या चरणी या ठिकाणी सेवा अर्पण करण्यासाठी आणि भक्तांना या ठिकाणी सेवा देण्यासाठी या ठिकाणी आज सकाळपासूनच सुभाष भय्या बिराजदार मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी या प्रसाद आणि पाणी वाटपाचं या ठिकाणी नियोजन चालू आहे आणि ते असंच आता मंगळवारपर्यंत या ठिकाणी चालू राहणार आहे. धन्यवाद.
सगळ्यांना कोजागिरी निमित्त हार्दिक शुभेच्छा. पायी चालत जाणाऱ्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो. त्यांनी सुरक्षित आणि काळजीनं जावं. एवढं.
किती भाविकांसाठी तुम्ही महाप्रसाद तरी तयार केला?
साधारण एक चार पाच हजार लोका चार पाच हजार भाविक भाविकांसाठी आपण प्रसाद करतोय. साधारण आज आणि उद्या हे दोन दिवस पूर्ण अविरत चालू राहील.
बरं, यासाठी तुम्हाला कोण कोण मदत केली काय?
सर्व मित्र परिवार आणि मित्र कंपनी.
कुठले सगळे?
हे आम्ही शेळगी गावठाण, शेळगी परिसरातील सगळे मित्र परिवार आहेत. त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांचा मोलाचा आम्हाला साथ मिळालेला आहे.
Thank you. Number घ्या.
या सगळे समोर जवळ या सगळे.
हो शंकर.
रवी.